म्हातारपणी जर तुम्हाला नीट जगायचे असेल तर या तीन गोष्टी कुणालाही सांगू नका. रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Shree Swami या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माता लक्ष्मीचा वरदहस्त तुमच्यावर राहावा असे तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. म्हातारपणी जर तुम्हाला नीट जगायचे असेल तर या तीन गोष्टी कुणालाही सांगू नका. त्या कोणत्या हे या कथेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. साताऱ्याच्या खालच्या बाजूला सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेलं एक छोटंसं गाव होतं, म्हाळुंगी. गाव लहान असलं तरी गावात चांगली माणसं होती. त्यात एक होते नामदेव काका. वय असेल सुमारे पंचाहत्तर. डोक्यावर पांढरं फेटा, खांद्यावर उपरणं आणि चेहऱ्यावर शांत, अनुभवी हास्य. गावातल्याच शाळेत शिक्षक होते आणि निवृत्तीनंतर गावातली वाचनालयं, भजन मंडळ आणि मंदिरात सेवा यात रमले होते. गावातल्या पोरांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळे त्यांना सल्ला विचारायचे. नामदेव काका सांगतील ते बरोबरच असतं असे लोक मानायचे. पण त्यांना एक विचित्र सवय होती. स्वतःच्या आयुष्यातल्या काही गोष्टी ते कधीच कुणाला सांगायचे नाहीत. कोणी विचारलं तर हसून चुकवायचे आणि गावात लोक चकित व्हायचे. इतका शहाणा माणूस, पण काही गोष्टी अजूनही लपवतो. नामदेव काकांचा एक लहानगा शिष्य होता, सुमारे पस्तीस वर्षांचा, पण मनानं अजूनही विद्यार्थी. त्याचं नाव होतं तात्या. तो गावचा सरपंच होता आणि नामदेव काकांचा खूप मान ठेवायचा. एक दिवस तो म्हणाला, काका, मला एक विचारायचंय विचारायचं आहे. तुम्ही नेहमी म्हणता, म्हातारपणी नीट जगायचं असेल तर गोष्ट काही गोष्टी कुणालाही सांगू नका. पण त्या गोष्टी नक्की काय आहेत? नामदेव काका थोडं हसले आणि म्हणाले, तात्या, हे गुपित आहे. पण आता तू विचारलंस तर सांगतो. पण एक अट आहे. काय अट? हे सांगतो, पण त्यावर एकेक गोष्ट मी तुला एका अनुभवातून सांगेन, थेट न सांगता. तात्याला कुतूहल वाटलं. ठीक आहे काका, मी तयार आहे. पहिली गोष्ट, आपली जमापुंजी.
दुसऱ्या दिवशी काकांनी तात्याला गावाच्या वाड्याजवळ नेलं. तात्या, तुला आठवतं का बंडू पाटील? हो ना, त्यांचा मुलगा शहरात गेला आणि परत आला नाही. हो, बंडू पाटील. काही दिवसांपूर्वी मरण पावले. पण एकेकाळी गावात मोठे श्रीमंत होते. त्यांची चूक काय होती माहीत आहे? नाही. ते सतत सांगायचे, माझ्याकडे इतकी शेती आहे, इतकी बँकेत ठेव आहे, इतकी जमीन विकायला ठेवलीय. सगळ्यांना सांगत बसायचे. लोकांनी ऐकलं आणि काही जणांनी त्यांची फसवणूक केली. एक दिवस त्यांचा मुलगाही त्यांना फसवून पैसे घेऊन गेला. तात्या शांत झाला. काका पुढे म्हणाले, तात्या, पहिली गोष्ट लक्षात ठेव. आपली जमापुंजी, आपली संपत्ती कुणालाही सांगू नये. माणूस जितका श्रीमंत वाटतो, तितकाच तो धोका पत्करतो. शांत राहिलं की सुरक्षित राहता येतं. तात्याने मान हलवली. पहिला धडा गिरवला गेला. दुसरी गोष्ट, आपल्या घरातले वाद. एक आठवड्याने काकांनी तात्याला पुन्हा बोलावलं. तात्या, त्यावेळी तुला बबन मास्तरकडं घेऊन जातो. बबन मास्तर हे गावातले दुसरे निवृत्त शिक्षक होते. पण त्यांचं घर सतत वादात असायचं. बायकोशी पटायचं नाही, मुलगा बोलायचा नाही. आणि गंमत म्हणजे मास्तर गावात सगळ्यांना आपली भांडणं सांगत फिरायचे. काय उपयोग? काकांनी विचारलं. तात्या म्हणाला, लोक त्यांच्या घराकडे हसतात आणि ते काहीही सल्ला दिला तरी कोणी ऐकत नाही. बरोबर. दुसरी गोष्ट लक्षात ठेव. घरातले वाद, भांडणं ही खाजगी ठेवावीत. लोक सहानुभूती दाखवतील, पण पाठीमागे हसतील आणि तुमचं महत्त्व कमी करतील. तात्या म्हणाला, खरंच काका, माझं लक्ष गेलं नव्हतं याकडे. म्हणूनच सांगतो, जो माणूस आपल्या घरातल्या गोष्टी मोकळ्या रस्त्यावर मांडतो, त्याचं आयुष्य पण एक दिवस उघडं पडतं. तिसरी गोष्ट, आपल्या पुढच्या योजना. तिसऱ्या वेळी काकांनी तात्याला गावच्या डोंगरावर नेलं. दोघेही बसले झाडाखाली. तात्या, आता शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट. हो काका. तुला माहीत आहे का, मी निवृत्त झाल्यावर शहरात एक जागा विकत घेतली होती. गावातल्या काही लोकांनी विचारलं, काय करणार? कधी जातोय? तिथे काय योजना आहे? मी काहीच सांगितलं नाही. का? तात्याचं आश्चर्य. कारण तिसरी गोष्ट अशी की आपल्या पुढच्या योजना कुणालाही सांगू नये. जगात काही लोक तुमच्या यशावर खुश होतात, पण अनेक जण त्यात अडथळे निर्माण करतात.
कधी अपयश आलं तर सगळे हसतात. म्हणून जोवर एखादी योजना प्रत्यक्षात येत नाही, तोवर गुपित ठेवा. तात्या विचारात पडला. म्हणजे आपण शेवटी काय ठरवतो ते शांतपणे करा. अगदी बरोबर. वाघ शिकार करतो तेव्हा गर्जना करत नाही. आपणही यशाची घोषणा करावी, पण योग्य वेळी. तात्या आता समजूतदार झाला होता. त्यानं गावाच्या कामातही थोडी शांतता आणली. लोकांनीही त्यात फरक जाणवला. एक दिवस तात्या स्वतः मंचावर भाषण करत होता आणि शेवटी म्हणाला, मित्रांनो, नामदेव काकांनी मला तीन अमूल्य गोष्टी शिकवल्या आहेत. म्हातारपणी किंवा एकूणच आयुष्यभर नीट जगायचं असेल तर या तीन गोष्टी कुणालाही सांगू नका. एक, आपली संपत्ती. दोन, आपले घरातले वाद आणि तीन, आपल्या पुढच्या योजना. हे जर लक्षात ठेवलं तर आयुष्य खूप शांत, सुरक्षित आणि सन्मानाचं होतं. गावात टाळ्यांचा कडकडाट झाला आणि नामदेव काका हसत बसले. गुपित त्यांच्या हृदयात होतं, पण त्यांचा शहाणपणा आता सगळ्यात उतरला होता. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.